आम्हाला सांगा, आम्हाला पटलं तर ठीक आहे, नाहीतर जुलैमध्ये आमचं म्हणणं सांगायला आम्ही विधान भवनावर येतोय.
हेच भाषण टाकायचं, हेच भाषण टाकायचं.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. लहुजी अण्णा भाऊ साठेंचा. मंचावर उपस्थित
शिष्टमंडळाला बोलवत येत आहेत. त्यांची मागणी त्यांच्यासमोर साहेबांसमोर मांडावी अशी त्या ठिकाणी विनंती करतो.
आमचे तिन्ही आमदार, आपले प्राध्यापक सकटे साहेब, उपस्थित सर्व आपले पदाधिकारी, माझ्या समोर बसलेल्या सर्व राज्यभरातून आलेल्या माता भगिनी आणि बंधूंनो,
आपल्या शिष्टमंडळाला परवाना आहे, कोणी जाऊ नका आणि जाईपर्यंत आपण या ठिकाणी थांबा. आत्ताच पोलीस स्टेशनमधून निरोप आला की आपल्या कोर्ट ट्रेनवर गेले कामगार संघर्ष समितीला
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला काल आदेश दिला आणि या ठिकाणी आमच्या दोन्ही आमदारांनी मला आग्रह केला की तुम्हाला आपल्या भेटीसाठी यावं लागेल.
मंत्रालयात बोलवलेलं आहे. या ठिकाणी माननीय आमदार अजय चौधरी साहेब त्यांनी आज
मुख्यमंत्री महोदय म्हणाले, कारण ते आता व्यस्त आहेत, विधानसभा सुरू आहे, आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही मोर्चाला सामोरं जायचं आहे.
कामगारांचा प्रश्न खूप खूप आभार.
खरं म्हणजे पाच लोकांचं शिष्टमंडळ तिथे बोलवलं होतं विधानसभेमध्ये, त्यांच्याशी चर्चा होते.
त्यांच्यामुळे आपल्याला लवकर भेटला. मी साहेबांना विनंती करतो की आपण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आज कोर्ट पनवेल येथील गिरणी कामगार संकुल विकास समितीच्या वतीने या इथे गिरणी कामगारांना जी घरं मिळाले त्या घरातील सर्व रहिवाशांचा, गिरणी कामगारांचा या
विशेष करून आमच्या दोन्ही तिन्ही आमदारांनी या ठिकाणी साहेबांकडे आग्रह केला आणि त्यांनी मला आदेश केला की सगळे नियम बाजूला ठेवायचे, आधी मोर्चाला त्या ठिकाणी सामोरं जावं. आणि म्हणून आपल्यामध्ये या ठिकाणी मी येऊन दाखल झालेलो आहे. आपला समाज खरं म्हणजे अतिशय कडवा हिंदुत्ववादी समाज आहे. आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असलेला समाज आहे. या ठिकाणी अमितने सांगितलं, सुनीलने सांगितलं, देशमुख साहेबांनी सांगितलं आणि आपणही म्हणाला
या मोर्चास उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि सर्व रहिवासी बंधू भगिनी आणि मातांनो, गिरणी कामगारांचा संघर्ष
तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. आज तुम्ही इतक्या खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा असल्यामुळे एवढा मोठा विक्रम, म्हणजे स्वातंत्र्यानंतर निवडणुकी ज्या ज्या वेळेला झाल्या तेव्हा आम्हाला एवढं यश मिळालं नसेल, कुठल्याही पक्षाला मिळालं नसेल, तेवढं यश महायुतीला मिळालं, भारतीय जनता पक्षाला मिळालं.
हा सातत्याने गेले वीस बावीस वर्ष घरांकरता चालू आहे. परंतु सरकार कोणाचंही असो, सरकार गिरणी कामगारांना फसवते.
त्यात सिंहाचा वाटा हा आपला आहे, आपल्या मातंग समाजाचा आहे, हे मला या ठिकाणी मान्य करावं लागेल.
सव्वा लाख गिरणी कामगार हे मुंबईचे महाराष्ट्राला मिळाले, ते मिळाले म्हणून हक्क थांबणारे गिरणी कामगार होते, ते संघर्ष करणारे गिरणी कामगार होते आणि गिरणीला वैभव, मुंबईला वैभव प्राप्त करून देण्याला महत्वाचा वाटा देखील गिरणी कामगारांचा होता.
माझ्या मतदारसंघामध्ये, जळगाव जिल्ह्यातला, मी जामनेर तालुक्यातला आहे, माझ्या मतदारसंघामध्ये मी सात वेळा निवडून आलो, सात वेळा मी निवडून आलो, सगळ्यात सिनियर आहे मी बीजेपी मध्ये, तीन वेळा मंत्री झालो सतत. पण आपला वाटा तुम्ही कोणाला विचारा, जळगाव जिल्ह्यामध्ये, जामनेर तालुक्यात कोणालाही विचारा, तुमचा आमचा स्नेह असा आहे की कोणतेही लग्न माझ्याशिवाय तुमच्याकडे लागत नाही.
कारण त्या दोन गावाचे नेतृत्व आमदार म्हणून मी करतोय, मला संपूर्ण माहिती आहे त्याची.
कुठलाही कार्यक्रम अण्णा भाऊचा असेल, लहुजी वसावे, तो आमच्याशिवाय त्या ठिकाणी होत नाही.
आणि असं असताना गिरणी कामगारांना फसवलं जातंय.
इतकं सौख्य तुमच्या आमच्यामध्ये आहे. देशमुख साहेबांनी जे सांगितलं की आपलं तुमचं नातं आहे माणुसकीचं आहे, सामाजिक समरसता पाळण्याचे लढे आम्हाला संघामध्ये दिले गेले, आर एस एस मध्ये दिले गेले आणि त्याच वाटेवर आम्ही त्या ठिकाणी चालत आलेलो आहोत.
अजूनही पंधरा हजार सोळा हजार गिरणी कामगारांना घरं दिले, त्यातल्या काही लोकांना तंबूच्या पलीकडे दिले, काही लोकांना मुंबईत दिले आणि आजही एक लाख सोळा सतरा हजार गिरणी कामगार घरांच्या प्रतीक्षेत आहेत.
आणि म्हणून आपले प्रश्न हे अतिशय महत्वाचे आहे. मी आजही बघतो आपला समाज अठरा विश्वधारीचा आजही आहे. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, पण किती लोकांनी फायदा घेतलाय?
सरकार कोणाचंही असो, परंतु गिरणी कामगारांना फसवायचा धंदा या सरकारमधील मंत्री करतात हे कोणी नाकारू शकत नाही.
आज सरांनी सांगितलं बरोबर आहे की आमच्या नावावर बोगस सर्टिफिकेट घेऊन बाकी लोकच मजा करतायत, ही वस्तुस्थिती आहे. पण नाईलाज आहे, कोर्ट आहेत, कचेऱ्या आहेत, त्यामध्ये त्याला कुठे आश्रय मिळतोय, काही ठिकाणी राजाश्रय मिळतोय आणि त्यामुळे मग राजकारणात असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल, आपलं आरक्षण डावलून काही लोक खोटे सर्टिफिकेट देऊन, फसवणूक करून, काही पैशाच्या ठिकाणी आमिष देऊन या ठिकाणी बोगस सर्टिफिकेट घेतात आणि मग आपला हक्क डावला जातोय.
पण अदानीला द्यायला गिरणी कामगारांना घरांची जागा मागितली तर मुंबईत जागा नाही आहे. अरे जर अदानीला द्यायला तुम्हाला तर शहाऐंशी एकर जागा मुलींच्या डम्पिंग ग्राउंडला मिळाली, तुम्हाला एकशे पंचवीस एकर जागा अदानीला द्यायला धारावीच्याच मोठ्या डम्पिंग ग्राउंडवरती तुम्हाला मिळाली ग्राउंडच्या.
ही काही अंशी वस्तुस्थिती आहे हे मी मान्य करतो. मान्य करतो. मी मेडिकल एज्युकेशन खात्याचा मिनिस्टर होतो त्यावेळेला एमबीबीएस साठी सुद्धा विद्यार्थी बोगस सर्टिफिकेट घेऊन, म्हणजे तुम्ही समाजाचा उल्लेख करणार, पण मोठ्या उच्चभ्रू समाजातले मुलं बोगस दाखले देऊन त्या ठिकाणी डॉक्टर झाले.
मग गिरणी कामगारांना घरे द्यायला तुम्हाला जमीन का नाही मिळाली? अदानीला जमीन एका रात्रीत देऊन टाकली. अदानी कोण तुमचा बाप लागतो काय?
शेवटी शेवटच्या वर्षामध्ये आम्हाला त्यांना काढावं लागलं, त्यांना जेलमध्ये टाकावं लागलं, त्याच्यावर कारवाई करावी लागली.
अदानी कोण बाप लागतो तुमचा? ज्या गिरणी कामगारांच्या जीवावर निवडून आले, सत्तेमध्ये बसले, त्यांना रस्त्यावर सोडलं आणि अदानीला डोक्यावर घेऊन फिरतायत.
ही वस्तुस्थिती आहे. पण यापुढे हे चालणार नाही हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. यापुढे आपली जी मागणी आहे अबकडची, यामुळे मोठा फायदा आपल्याला होणार आहे.
असं नालायक सरकार आहे, नालायक सरकार आहे.
सरकारने निर्णय घेतला, जाणीवपूर्वक घेतलेला आहे. मान्य देशाचे पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
मी सातत्याने वेगवेगळ्या मोर्चांमध्ये जातोय, तुमच्या वेगवेगळ्या आंदोलनात जातोय. काल माझे चुलते मोठे एक चायना मिलमध्ये जॉबर होते, माझे दुसरे चुलते इंडिया युनायटेड मिलमध्ये सुपरवायझर होते.
जसे तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात तशी आमची जबाबदारी आहे, आम्ही आपल्या पाठीशी आता खंबीरपणे उभे आहोत. आम्ही आरटीची स्थापना केली बार्टीच्या धर्तीवर, पण आपण मला सांगितलं
आणि गिरणी कामगारांचं दुःख काय असतं ते मी जवळून पाहिलं. त्यावेळी ते जॉबर माझे चुलते होते, ते आले रात्री घरी, त्या दम लागत असला का मला आजही आठवतो, चुना आणि गूळ त्याचा लेप लावायचे आणि कापूस लावून ते थांबायचे.
त्यात काही नाहीये. आता मलाही काही फार माहित नाही, पण मी तपासून बघतो. आमचे दोन्ही तीन आमदार या ठिकाणी आहेत, आम्ही निश्चित सुनील आपण तपासून घेऊ, आम्ही आपण सतीशजी आपण तपासून घेऊ. जर यात कुठेही निधी नसेल तर मी आजच मुख्यमंत्र्यांना जाऊन आम्ही सांगणार आहे इथून जाऊन विधान भवनामध्ये की आधी पैशाची तरतूद या आरतीमध्ये या ठिकाणी करा आणि आमच्या गरीब बांधवाला, आमच्या मातंग समाजाच्या तरुणाला या संदर्भामध्ये मदत झाली पाहिजे.
का तर कापूस नाकामध्ये जातो, त्यामुळे अनेक गिरणी कामगारांना श्वसनाचा आजार झाला, अनेक गिरणी कामगारांना श्वसनाचा आजार झाला. आणि अशा या गिरणी कामगारांना मी नेहमी सांगतो,
पण ती उद्योगासाठी झाली पाहिजे, शिक्षणासाठी झाली पाहिजे, नोकरीसाठी झाली पाहिजे.
बंधू भगिनींनो, आता रडायचे दिवस राहिलेले नाही, लढायचे दिवस आहे.
ही मागणी आपण या ठिकाणी निश्चित मागणी या ठिकाणी करू. बदर समिती, बदर समितीचा विषय आहे.
लढलं का न्याय मिळतो, लढायला पाहिजे.
समिती फक्त नेमली गेलेली आहे. आपलं म्हणणं अजून त्यातलं असं काही कॉन्क्रीटिव्ह असं काम होत नाहीये, अजून त्याचा अहवाल येत नाहीये, त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
तुम्ही तंबूतली लढाई अनेक वर्ष लढताय, रस्त्यावर येऊन लढावं लागेल, रस्त्यावर येऊन एक दिवशी मंत्र्यांच्या कॅबिनमध्ये घुसून लढावं लागेल, तर त्यांना ती भाषा समजणार नाही, आता भाषा समजत नाही.
आणि म्हणून आपल्याला मी या निमित्ताने हे सांगतो की या संदर्भामध्ये आता दररोज आम्ही पाठपुरावा करू, त्यांच्याशी बोलू, कधी आपण रिपोर्ट देणार आहे, अहवाल देणार आहे याची विचारणा आम्ही त्यांना आता करणार आहोत.
गेंड्याच्या कातडीचे आहेत, गेंड्याच्या कातडीचे.
आणि निश्चित या पाठपुरावा करून हा प्रश्न सुद्धा आपला मार्गी लावणार आहोत.
तर त्यामुळे गिरणी कामगारांच्या या लढ्याला
अण्णाभाऊ साठे महामंडळ आपल्यासाठी केलेलं आहे, त्याची अवस्था मला वाटतं आर्थिक अवस्था काही फारशी चांगली नाही असं आपण मला सांगितलेलं आहे, पण आता घाबरू नका.
मी शिवसेनेच्या वतीने आपल्याला पाठिंबा द्यायला लागेल. मला आठवते ज्यावेळी उद्धवजी मुख्यमंत्री होते
आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
तेव्हा एक लॉटरी झाली. त्या लॉटरीमध्ये निर्णय घेतला गेला आझाद लॉटरीचा.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला पुन्हा शब्द देतो, आमच्या तिन्ही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा शब्द देतो की आता यापुढे मंत्री म्हणून मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करेन, तुमच्या सोबत राहील, तुमच्या सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी ही आता माझी आहे, मी ते करेन.
ते अठरा लाख रुपये जे लॉटरीमध्ये घरे मिळाले त्यांचे अठरा लाख रुपये भरावे लागतील. मी स्वतः अदानी उद्योजकांकडे गेलो आणि ते पुन्हा जसे नऊ लाख रुपये जे होते ते करायला लावले. अठरा लाख रुपयाचा सर्क्युलर रद्द करायला लावलं आणि त्या जे, जे काय घरं दिली गेली ते पुन्हा नऊ लाखांच्या जे पैसे होते त्याच्यामध्ये दिली गेले.
आम्ही सगळे दोघी तिघे आमदार आणि मी दररोज या गोष्टीचा पाठपुरावा करू. सर त्या ठिकाणी राहतील, आपले सगळे पदाधिकारी राहतील, आपण हा पाठपुरावा करू. मी यासाठी माझा एक स्पेशल ओएसडी, एक अधिकारी, त्याची नेमणूक त्या ठिकाणी करतो आणि त्यांनी फक्त तुमच्याच कामाचा पाठपुरावा करावा अशा सूचना मी या ठिकाणी त्याला देतो.
मला म्हणजे आपण आलो तर सांगितलं की मेंटेनन्स एक तर जमीन, एक तर जागा खराब आहे, घरांचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं आहे, त्याच्यामध्ये जे काही मेंटेनन्स लावतात ते देखील न परवडणार आहे.
आपली कुठली पुढे अडचण राहणार नाही, अबकडच्या बाबतीमध्ये सुद्धा राहणार नाही, आरटीच्या संदर्भात राहणार नाही, अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या बाबतीमध्ये राहणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
आणि एक लक्षात ठेवा, ह्या लोकांचं हे षडयंत्र आहे. दोन्ही कामगारांना मुंबईच्या बाहेर काढायचं आहे, मुंबईमधला मराठी टक्का कमी करण्याचं षडयंत्र ते दिल्ली बसलेले दोघ जण करतात, त्याला बळी पडते आपलं महाराष्ट्र सरकार.
आज आपली सगळ्यात मोठी मागणी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा. हा आपल्यासाठी अतिशय आत्मसन्मानाचा विषय आहे, दिलाच पाहिजे. मी या मताचा मी पण आहे. निश्चित या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आमची सुद्धा कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये केंद्राकडे पाठपुरावा करून लवकरच हा विषय आपण तडीला नेऊ, हे आश्वासन मी आपल्याला आज या प्रसंगी देतो.
कारण आता पुन्हा मी सांगितलं, दोन्ही कामगारांना घर कुठे देणार? पनवेलच्या बाहेर. गडीवाल्यांना घर कुठे देणार? पनवेलच्या बाहेर. चर्मकार समाजातल्या लोकांना घर कुठे देणार?
यात कुठेही कचरे आम्ही करणार नाही, कुठे आम्ही मागे राहणार नाही, कारण अण्णाभाऊ साठे आपल्यासाठी दैवत आहेत.
पनवेलच्या बाहेर. आणि अदानीला जमीन कुठे देणार? मुंबईमध्ये. मग आम्ही मूळ मुंबईकर आहे, गिरण्यांमध्ये काम करणारा माझा कामगार मूळ मूळ मुंबईकर आहे.
लहुजी वस्ताद हे सुद्धा आपल्यासाठी एक दैवत आहे. समाजासाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे. आपल्याला पुढे आणण्यासाठी, पुढे नेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपल्याला घटना लिहून एक मोठं वरदानच दिलेलं आहे.
मूळ मुंबईकराला मुंबईच्या बाहेर हाकलवताय आणि अदानी सारख्या उद्योगपतीला जमीन देताय ते मुंबईत देताय.
पण त्याचबरोबर या महापुरुषांनी आपल्या समाजातल्या अनेकांची नावं घेता येतील, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं मोठं योगदान दिलं, असे अनेक महापुरुष आपल्यामध्ये या ठिकाणी होऊन गेलेले आहेत की ज्यांनी देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी, मिळवण्यासाठी त्यांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, असे ही मोठी लोक आपल्या समाजाची या ठिकाणी आहेत.
हा अन्याय आहे. अन्यायाच्या विरोधात एक ना दिवस आपल्याला रस्त्यावर उतरून लढावं लागेल, रस्त्यावरची लढाई करावी लागेल. आज मी ऑल इंडिया दिनकर देसाईच्या माध्यमातून लक्षवेधी थांबल्याबरोबर मी तुमचा प्रश्न मांडला. मी अध्यक्षांना सांगितलं
आणि म्हणून मला असं वाटतं की आता तुम्हाला देण्याची वेळ आलेली आहे. अनेक वर्ष आपण या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये खितपत पडलेला आहात, दारिद्र्यामध्ये आहात.
त्या मुंबईतले दोन्ही कामगार आपल्या हक्काच्या घराकरता पनवेलमध्ये दिलेल्या घरांची जे काही दुरावस्था आहे त्याच्याकरता आपले प्रश्न घेऊन आझाद मैदानमध्ये उपोषणाला बसलेले आहेत.
पण मला कधी कधी व्यासपीठावर आल्यावर आपल्याकडे बघून मला थोडा संशय आला, किती किलो अंगावर?
शेकडो कामगार आलेले आहेत. आपण सरकारला निर्देश द्या की त्यांची दखल घ्या, त्यांच्या शिष्टमंडळाला बोलवा.
दोन किलो सोनं अंगावर तुमच्या आहे.
अध्यक्षांनी सरकारला निर्देश दिले की सरकारने याची तातडीने दखल घ्यावी
त्यामुळे थोडस आम्हाला वाटायला लागलं की बाबा आपण खरंच म्हणतोय का की आपण अठरा विकत अर्ध्या हातात म्हणून, पण एखाद दुसरा अपवाद असू शकेल, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने केला असेल.
आणि त्यांच्याशी चर्चा करावी म्हणून आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं.
पण आज बहुतांशी समाज आमचा हा अडचणीत आहे, अडगळीत आहे.
तुमची बाजू मला खेदाने बोलावं लागतं, एका वेळी आमदारांनी तुमची बाजू सकाळपासून मांडली नव्हती, त्यामुळे दोन्ही कामगारांचा
आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत कारण आमचं शिक्षण होत नाही. आमची मुलं लहानपणापासून डफडं घेतलं की वाजवत बसतात. ही वस्तुस्थिती आहे. माझ्या गावामध्ये मी जिथे राहतो तिथून अगदी दोनशे फुटावरच आपला वाडा आहे.
मातकवाडा आहे, अण्णाभाऊ साठे नगर आहे, त्या ठिकाणी मी बघितलेलं आहे.
गिरणी गिरणीच्या त्या गिरणगाड्याचं नेतृत्व करणारा तुमचा आमदार म्हणून मी तुमचे गादी विधानसभेमध्ये मांडली, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवून देतो.
आणि म्हणून या ठिकाणी तुमचा भविष्य काळामध्ये आपला उज्ज्वल कसा होईल, आपली पुढची पिढी सुशिक्षित कशी होईल, सुसंस्कृत कशी होईल, त्यांना नोकऱ्या कशा मिळतील, आपला परंपरागत व्यवसाय सोडून फक्त टोपले विणायच्या, झाडू बनवायचे, फक्त डफडे वाजवत बसायचे, यापेक्षा आम्ही समाजाच्या बरोबरीत कसे येऊ, आमची आर्थिक उन्नती कशी होईल, यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी राहील.
आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं, त्यांचे जे काय मागण्या आहेत ते भूमिका मांडतील. आम्ही कायही तुमच्या बरोबर होतो, आजही असो, उद्याही तुमच्या बरोबरच असू असा शब्द देतो. शिवसेनेचा पाठिंबा जाहीर करतो उद्धव साहेबांच्या वतीने आणि थांबतो.
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पंतप्रधान, आम्ही सर्व आमची महायुती आपल्या सोबत या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करू.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद,
यापेक्षा मी पुढे की एक कदम पुढे जाऊन, एक पाऊल पुढे जाऊन तुमच्यासाठी आम्ही आता झटणार आहोत, एवढंच आश्वस्त मी आपल्याला या प्रसंगी या ठिकाणी करतो.
धन्यवाद अजय गोयल साहेब. आपण या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन केलं आणि आमच्या या संताप मोर्चाला आपण पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल आमच्या कोनगाव संघर्ष समितीच्या वतीने आपले खूप खूप आभार.
त्या ठिकाणी हा हा फिटल मान फिटेल पान, बरोबर आहे.
आपल्याला मी मगापासून काही बोललो नाही, पण आता सांगू इच्छितो, आतापर्यंत आपण आंदोलनचा भाग केला गेला, त्याच्यानंतर कोल्हापूर असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग अशा अनेक पद्धतीने आपण प्रभागातून आपले जे स्थानिक आमदार असतात त्यांना आपण निवेदनं दिली होती.
हा मान फिडेल पान आमच्याकडे असं म्हणतात. आणि देशमुखांनी सांगितलं खरं आहे. आमच्याकडे मी पस्तीस वर्ष झाले, माझी बायको पस्तीस वर्ष निवडून माझा अध्यक्ष झाला, एकदा सुद्धा असं झालं नाही की आपल्या समाजाचा आमचा कार्यकर्त्याने त्यांनी पहिलं मतदान दिलं नाही.
त्याच्या निवेदनाचा कसा आपला ग्रुपला सुद्धा दिला, परंतु अजय चौधरी साहेब गेला चौधरी साहेब त्यांनी आपला मुद्दा अधिवेशनाच्या काळामध्ये लावून दिला आहे, तर त्यांना आपलं अजून अधिवेशनामध्ये गेलं पाहिजे,
तो रात्री पट्टी टाकून तिथे झोपतो की भाऊचं मतदान मी पहिल्यांदा करेन. हा मान हा आपला असतो, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. अजून आपल्या अनेक मागण्या आहेत, या मागण्याचा उल्लेख या मागण्याचा उल्लेख या ठिकाणी आहे आपल्या निवेदनामध्ये आहे.
कारण सगळेच सांगतात आम्ही तुम्हाला मदत करू, पण ज्यावेळेला खरंच गरज असते त्यावेळेला मदतीला आपल्याला कोणी येत नाही.
पण यापेक्षा पुढे जाऊन मी म्हणेल की आपले सामाजिक न्याय मंत्री हे आता संजय शिरसाट आहेत, त्यांच्याकडे खातं आहे.
अनेक आमदार ऑफिसमध्ये आम्ही भेटी घेतल्या, जे स्थानिक आमदार असतील आपले त्यांच्याकडे मागितलं तर आम्हाला कारण त्यांना माहित आहे गिरणी कामगारांचे प्रश्न त्यांचे मेरिट कधी त्यांना फक्त आपल्या इकडे उभा राहायचं.
आपण इथे तर खूप बोलू, खूप सांगू, पण मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयासोबत आम्ही दोन तीन आमदार, मी त्या बाबतीमध्ये पुढाकार घेतो आणि या अधिवेशनात किंवा अधिवेशन झालं एका आठवड्यामध्ये, कारण आता अधिवेशनामध्ये खूप घाई असते, या ठिकाणी आपण मुख्यमंत्री महोदयांसोबत एक सविस्तर बैठक आपल्या मागण्याच्या संदर्भामध्ये लावू.
पुन्हा एकदा मी अजय चौधरी साहेब त्यांच्या कोनगाव गिरणी कामगार एकता समितीमार्फत अत्यंत हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
त्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणार नाही. संबंधित खात्याचे मंत्री, सर्व अधिकारी, सर्व सेक्रेटरी, माननीय मुख्यमंत्री महोदय ठिकाणी आपण ही बैठक घेऊ. आम्ही सगळे आमदार त्या ठिकाणी बैठकीला राहू आणि आपल्या मागण्याच्या संदर्भामध्ये सर्वकष विचार करून या मागण्या पूर्ण कशा करता येईल या संदर्भामध्ये पुन्हा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
तसेच आपल्या कोनगाव गिरणी कामगार एकता समितीचे उपखजिनदार महादेव जोशी साहेब उपस्थित असतील.
पुन्हा मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की या पुढच्या भविष्य काळामध्ये मला काय संकटमोचक उपाधी काय असेल नसेल ते असेल, पण आपल्या समाजासाठी संकटमोचक म्हणून काम करण्याची जबाबदारी मी आजपासून स्वीकारलेली आहे.
या शासनाला आम्हाला या मोर्चातून सांगायचं आहे की आमच्या मागण्या काही किमान मागण्या आहेत. या मागण्या अशा आहेत की
यापुढे मी कुठेही मागे सरणार नाही असाही शब्द आपल्याला या प्रसंगी देतो आणि थांबतो.
भरताय त्यांच्या आणखी दोन वर्षासाठी मेंटेनन्स माफ करावा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
मुंबई